नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला जवसाचे म्हणजेच Flax seedsचे लाडू करून दाखवणार आहे. काही ठिकाणी याला अळशीसुद्धा म्हटलं जातं. जवस खाण्याचे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदे असतात. जवसाचा नियमित आपल्या आहारात वापर केल्यामुळे त्याचे आपल्या शरीराला खूप सारे फायदे मिळतात, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाव किलो Flax seeds घेतलेले आहेत. म्हणजे आता मी ते एका ताटामध्ये काढून घेते. Flax seeds हे तुम्हाला कुठल्याही मार्केटमध्ये किंवा जवळच्या किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध होतात, तुम्ही तिथून घेऊ शकता आणि ते स्वस्तही असतात, त्यामुळे ते आपल्या सर्वांनाच परवडण्यासारखे असतात. बघू शकता अशा पद्धतीने Flax seeds म्हणजे जवस असतात, असे गुळगुळीत आणि ब्राऊन कलरचे असतात. त्यामध्ये काही खडे वगैरे असतील तर ते निवडून घ्यायचे आहेत. त्यामध्ये काही नाही आहे, त्यामुळे मी आता असेच घेणार आहे. आता आपल्याला जवस भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर त्यामध्ये Flax seed टाकून घेऊया आणि अगदी मंद गॅसवर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. अगदी असे तडतड उडेपर्यंत आणि असं खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला हे Flax seed भाजून घ्यायचे आहेत. गॅसच्या मोठ्या फ्लेमवर भाजले तर ते पटकन तडतड उडायला लागतील, आतून कच्चेच राहतील आणि आपल्याला त्याची चव कडवट लागेल, म्हणून आपण ते लो गॅसच्या फ्लेमवरच भाजून घ्यायचे आहे. बघू शकता जवस आता छान तडतडायला आणि उडायला लागलेले आहेत. आता जवस छान भाजून झालेले आहेत आणि त्याचा कलरसुद्धा आणखी डार्क ब्राऊन झालेला आहे. आता आपण एका ताटामध्ये ते काढून घेऊया आणि आता गार करून घ्यायचे आहेत. आता त्याच पॅनमध्ये मी किसलेलं दोन वाटे सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता आपण ते मंद गॅसवर हलकंसं थोडंसं लाल होईपर्यंत भाजून घेऊया. आपल्याला जास्त काळपट किंवा खूप जास्त लाल होऊ द्यायचं नाही आहे, अगदी थोडंसं कडक होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता कलर बदलू न देता मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता आपण ते एका वेगळ्या डिशमध्ये काढून ठेवूया. खोबरं फक्त कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे. बघू शकता त्याचा असा चुरा होतो आहे, म्हणजे ते छान कुरकुरीत झालेलं आहे. आता याच पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. आता यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहे. मी अर्धी वाटी इथे बदाम घेतलेले आहेत. तर आपण ते मंद गॅसवर फ्राय करून घेऊया. बदाम आता छान फ्राय झालेले आहेत. आपण आता ते एका ताटामध्ये काढून घेऊया.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता याच तुपामध्ये अर्धी वाटी काजू आपण फ्राय करून घेऊया. काजू आता छान गुलाबी रंगावर फ्राय झालेले आहेत. तर आपण ते डिशमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये अर्धी वाटी पिस्ता मी इथे घेतलेला आहे, तो सुद्धा छान फ्राय करून घेऊया. पिस्तासुद्धा छान फ्राय झालेला आहे. आता तो सुद्धा आपण डिशमध्ये काढून घेऊया. तूप अजूनही शिल्लक आहे. आता त्यामध्ये मी दोन वाटी मखाणे टाकते आहे. ते मखाणेसुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. बघू शकता मखाणे छान कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण ते डिशमध्ये काढून घेऊया. Flax seeds आता थंड झालेले आहेत. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊया. मी इथे मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामुळे ते पटकन वाटले जातील. मिक्सरमध्ये जवस वाटून घेतलेले आहे. बघू शकता खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त जाड नाही अशी पावडर मी तयार करून घेतलेली आहे. आता आपण ती एका भांड्यामध्ये ओतून घेऊया, मोठ्या परातीमध्ये ओतून घेऊया. आता याच मिक्सरमध्ये मी ड्रायफ्रूट्स आणि मखाणे जाडसर वाटून घेणार आहे. मिक्सर चालू बंद करत करत आपण हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता असं जाडसर असं दरदरीत वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे सुद्धा परातीमध्ये काढून घेऊया. आता यामध्येच आपण भाजून घेतलेलं खोबरं टाकूया. असं हाताने चुरून घ्यायचं आहे, असं हाताने कुस्करून टाकणार आहे. तुम्हाला वाटून घ्यायचं असेल तर वाटून घेऊ शकता, पण असं कुरकुरीत छान त्याची चव लागते, त्यामुळे मी असंच टाकणार आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जवसाचा नियमित आपल्या आहारात वापर केल्यामुळे त्याचे आपल्या शरीराला खूप सगळे फायदे मिळतात आणि तुम्ही जर नियमित जर त्याचा वापर केला तर त्याचे फायदे तुम्हाला लवकरच दिसून येतात. खलबत्त्यामध्ये मी दहा बारा विलायचीच्या बिया कुटून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आता आपण या यामध्ये टाकूया. तुम्ही यामध्ये जायफळसुद्धा किसून घालू शकता. आता आपण हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला गूळ विरघळून टाकायचा आहे, त्यासाठी मी मोजून घेणार आहे. कुठल्या एखाद्या भांड्याने व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी मोजून घेतलेलं आहे. आता हे जवळपास सहा वाट्या भरलेलं आहे. आता मी इथे सहा वाटीसाठी दोन वाटी चिरलेलं गूळ घेणार आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही तीन वाटी घेऊ शकता. आणि आता यामध्ये थोडासा असा मध्ये खड्डा करून घेऊया गूळ टाकण्यासाठी. आता मी इथे अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण कापून घेतलेला गूळ टाकूया.
आणि आता हा गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. बघू शकता या पद्धतीने हलवत हलवत आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. बघू शकता आता गूळ छान विरघळलेला आहे. थोडे थोडे त्याला बुडबुडे यायला लागलेले आहे आणि गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे. आता आपण तो मिश्रणामध्ये ओतून घेऊया. मिश्रण मी अगोदरच पसरवून ठेवलेलं होतं आणि मध्ये थोडासा खड्डा करून घेतलेला होता. तर त्यामध्ये हा गूळ घालूया. आता गूळ खूपच गरम आहे, त्यामुळे उलथण्याने किंवा चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे मध्ये हात घालू नका, नाहीतर हाताला चटका लागू शकतो. आणि आता या पद्धतीने असं व्यवस्थित उलथण्याने किंवा एखाद्या चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला सहन होईल इतपत थंड झाल्यावर हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे एकजीव करून घ्यायचा आहे. आणि थोडंसं गरम असतानाच याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. लाडूचं मिश्रण कोरडं झालं तर त्यामध्ये थोडंसं तूप गरम करून टाकायचं आहे, त्यामुळे त्याला छान बॅ बाइंडिंग येतं आणि लाडू व्यवस्थित वळले जातात. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. आता या पद्धतीने तुम्हाला छोटे मोठे हवे असतील त्याप्रमाणे तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. आता याचे फायदे मी तुम्हाला सांगते. Flax सीड्समध्ये ओमेगा थ्री फॅटीचं प्रमाण भरपूर असल्यामुळं शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतं, त्यामुळं वजन कमी होतं, त्वचा त्याच्यामुळं तजेलदार होते, केस चमकदार आणि निरोगी होतात, सांधेदुखी आणि हाडांच्या समस्या कमी होतात, पचनक्रिया सुधारते. असे त्याचे भरपूर असे फायदे आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्की लाडू करून बघा. आणि रोज सकाळी अनाशापोटी एक जर लाडू खाल्ला तर तुम्हाला लवकरच त्याचे फायदे दिसून येतील. आता या पद्धतीने मी बाकीचे सर्व लाडू तयार करून घेणार आहे. सर्व लाडू मी तयार करून घेतलेले आहे. बघू शकता मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. या पद्धतीने भरपूर असे फायदे असलेले लाडू तुम्ही नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.